Maharashtralive twenty four मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी येथे अ, विविध उपक्रम राबवले आहेत. आठवडी बाजार आहे, परत अ, इथं दिसतात मुली, त्यांना आपण विचारू डायरेक्ट. बोला, आपण काय राबवलंय सांगा आज.
आज अ, आज नागरगोजेवाडी शाळा इथे चिमुकल्यांचा आठवडी बाजार ठेवलेला आहे. अ, इथं विविध स्टॉल मांड मांडलेले आहेत. त्यातील सा इयत्ता सातवीच्या एका ग गटाने भेळ भेळचा स्टॉल मांडलेला आहे आणि सर्वजण त्याचा आनंद घेत आहेत.
आपण बघत आहात इकडे अ, पाणीपुरी वगैरे लहान मुलांनी उपक्रम राबवलेला आहे. काय केलेस तू?
पोहे.
कसे बनवलेस?
घरात.
घरात बनवून आणलेस?
होय.
कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटते.
खूप छान.
परिषद शाळा नागरगोजेवाडी येथे अ, सर्व विद्यार्थ्यांनी एक उप उपक्रम चांगल्या पद्धतीने आयोजित केला आहे, तो म्हणजे आठवडी बाजार. या आठवडी बाजारमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी विविध असं अ, ते घरगुती साहित्य लागते त्याचा स्वाद अ, सर्व विद्यार्थी घेत आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं अ, आपल्या घरगुती जे साहित्य लागते, मकर संक्रांतीला असू दे, असे अनेक प्रकारचे साहित्य त्यांनी आणलेलं आहे. आणि या आठवडी बाजारामध्ये विद्यार्थ्यांना अ, गणिती शिक्षण मिळते, तसेच अ, त्यांना म्हणजे बाजारामध्ये कोणकोणत्या वस्तू येतात, अ, कोणत्या प्रकारच्या वस्तू घ्यायच्या, त्याच्यामधून फायदा कसा होतोय हे विद्यार्थ्यांना सांगता येते. तर काही विद्यार्थी अ, ना विचारतो मी की त्यांनी काय आणले.
वरी वरी.
अ, ते कशासाठी वापरतात?
ते भात भात करण्यासाठी.
अ, सुदर्शन, तू काय आणलाय?
वांगी.
वांगीचा उपयोग मग आपण काय काय करतोय घरगुती याच्यामध्ये?
कालवणला आणि कालवणला आणि ते मिक्स कालवण करते त्याच्यात.
याच्यातून तुला फायदा काय झाला? म्हणजे तुला जी वस्तू आणलायस तू त्याच्यातून फायदा झाला का नाही तुला?
प्राप्ती सुभाष मासे.
हा, तू काय काय आणलेस? काय काय आणले दाखव. हे काय आणलेस तू?
टेगोळ.
हा.
टेगोळ फुटाणा रुमाल.
हा, तिळगुळचा उपयोग आपण कशासाठी करतोय बोल की. आता संक्रांत आहे ना, संक्रांतीसाठी आपण तिळगुळ घ्या गोड बोला म्हणतोय की नाही?
हा, बोल, नाव काय तुझं?
दिव्या अमित गुरव.
हा, काय आणलेस तू?
भेंडी आणि कारली.
हा, भेंडीचा उपयोग आपण कशासाठी करतोय?
खाण्यासाठी, कालवण बनवण्यासाठी.
हा, अं, तू जो भेंडी आणलीस याच्यामध्ये तुझा फायदा होतोय ना?
होय.
अं, या उपक्रमामधून शाळेमध्ये जो आठवडी बाजार घेतलाय त्याच्यामध्ये आपण काय शिकतोय?
आपल्याला वजन वजन ते समजण्यासाठी व कसं पैसे ते मोजण्यासाठी असं.
बरोबर. जो चौगुले विद्यार्थी आहे त्यानं काय आणले आपण त्याला विचारूया. काय आणलायस तू, बोल की.
कांद्याची पात.
कशासाठी वापर करतोय आपण याचा?
विकायसाठी.
हा विराज, तू काय आणलायस?
मेथीची भाजी.
हा, भाजीचा उपयोग कशात होतोय?
विकण्यासाठी.
हा, आणि शरीराला त्याचा काय उपयोग होतोय का नाही?
होतो.
मग शाळेत बसल्यावर तुला कसं वाटायलंय आता?
छान.
छान वाटायलंय ना? अं, आता आपण हिला विचारू की अं, हिने काय काय आणले आणि काय उपयोग होतो याचा. नाव सांग प्रथमतः तुझं.
मी माझं नाव शाहिस्ता दस्तगीर डफेरा. मी दोडका आणलाय. दोडक्याचा उपयोग, दोडकाचं कालवण करतो, दोडक्याची चटणी करतो.
अं, याच्यातून तुला का फायदा काय होतोय? म्हणजे तू एखादी जर वस्तू आणलीस त्या वस्तूचा तुला फायदा होतोय का नाही? हा, आणि याच्यातून तुला शिकायला काय मिळतंय?
होतोय.
जो शाळेमध्ये आपण हा उपक्रम घेतला आहे त्याच्यामधून तुला शिकायला काय मिळते? म्हणजे नफा तोटा एखादी गणिती होत. हा,
नफा तोटाचं क विक्रीचं ते कळतंय कसं करायचं ते. नफा तोट्याचे सु सुत पा पैसे कसे घ्यायचे ते कळतात. गणित.
तुम्हाला आनंद आलाय ना सगळ्यांना?
हो हो.
काय आणलाय तू?
मी चिंच आणले आहे.
तू
मी वाटाणा.
तू
घेवडा.
तू पण हे आणले. आरोही, तू बोलणार? हा, काय आणलेस तू?
शेपू, मेथी आणि कोथिंबीर.
हा, अं, हे शाळेमध्ये जो उपक्रम घेतला आहे आपण तो उपक्रम अं, तुला त्याच्यातनं आनंद होतोय ना?
हो.
आणि शिकायला काय मिळते?
व्यवहार. व्यवहार.
हा, म्हणजे तुला नफा तोटा ते कळतोय याच्यामध्ये.
हो.
अं, तू काय ठेवले?
मी लिंबू, कोथमीर, कांद्याची भाजी.
बर, नमस्कार. टेस्ट.
आज जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी यांचा बाजार बघून खूपच छान वाटायलंय. आपल्या लहानपणी असं काही नव्हतं, पण आता ह्या मुलांसोबत खूप आनंद मिळाला आहे आम्हाला.
माझ्या मुलीसाठी मी इथं पावभाजी बनवून आल्या. तिनं पण मला खूप ह्याच्यात मदत केलं. सकाळी पाचपासून ती मला मदत करत राहिल्या. खूप छान वाटायले.
आत्ताच पूर्ण अ, विद्यार्थ्यांना कसं क- कसं आपण पुढं करायचं याच्यातून अनुभव येतो, तसेच अ, त्यांना व्यवहार ज्ञानसुद्धा याच्या माध्यमातून कळते.
चांगलं येतं. वजनं कशी करायची किंवा मी जो आयटम केला खाण्याचं आहे तिला कशी रेसिपी, कसे पदार्थ बनवायचे, तो विकायचा कसा, त्याच्यासाठी लागणारच काय काय आपल्याला नियोजन लागतं, हे सगळं मुलांना कळतं. शिवाय सगळ्या भाजीपाल्यांचा बाजार, खाद्यपदार्थांचा बाजार बनवला आहे. त्याच्यातसुद्धा मुलांना किती रुपयाला किती द्यायचं, किती ग्रॅम केल्यावर किती होतं आहे, कितीचे पैसे किती कसे घ्यायचे, हे सगळं ज्ञान मुलांना या बाजारातून मिळतं आहे. त्यामुळे हा शाळेचा खूप चांगला उपक्रम आहे. त्यासाठी मी शाळेचे खूप खूप आभार मानते.
छान वाटतंय.
घे.
झालंय, संपलंय आता.
काय आणलेस तू? बोल की, बोल, काय काय आणलेस सांग.
कांद्याची पात.
तुला कसं वाटतंय याच्यातनं? बोल की. अं, तुझं नाव काय?
आदिती.
पूर्ण नाव सांग.
आदिती संदीप नागरगोजे.
हा, काय आणलेस तू?
मी दुकानातलं.
साहित्य सगळं. हा, काय दिलीस का नाही सगळ्यांना? घेतलं का नाही?
घेतलं.
कसं वाटतंय तुला?
असं खूप भारी वाट.
वाटतंय ना? हा,
आज आठवडी बाजार लहान मुलांचा संक्रांतीनिमित्त भरवण्यात आलेला आहे. ह्या शाळेच्या दृष्टिकोनाने ही एक मुलांमध्ये व्यवहार ज्ञान म्हणा किंवा देवाणघेवाण म्हणा, कुठली गोष्ट कुठं विकायची काय. आता ही जी आहे ती ऐंशी टक्के मुलं ही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत ती, त्यांना पण व्यवहार ज्ञान आलं पाहिजे की बाबा आपण विक्री कशी, खरेदी कशी ही होत आहे. आणि मुलांमध्ये पण जरा आत्मविश्वास वाढतो, या
म्हणजे व्यवहार ज्ञान येते मुलांना याच्या माध्यमातून.
व्यवहार ज्ञान येत आहे. चांगली गोष्ट आहे.
ओके. तुझं नाव सांग पहिल्यांदा.
अथर्व सुनील नागरगोजे.
अं, तू अं, काय वस्तू विकायला आणलाय? शाळेमध्ये जो उपक्रम घेतलाय शिक्षकांनी हा आठवडी बाजार, त्याच्यामध्ये तू काय विकायसाठी आणलाय?
मी बेदाणा, तिळ तिळगुळ आणि गाजरे आणल्यात.
हा, त्याचा उपयोग काय होत्यात आणि तुला याच्यातनं काय फायदा मिळतोय तो सांग जरा.
मला याच्यातून फायदा म्हणजे असा की आप- मी दुकानातून वस्तू आणली आणि थोडेफार पैसे वाढवून ती विकली आणि त्यातून मला नफा होतो.
हां, अं, तुला कसं वाटतं एकंदरीत अं, जो शाळेनं हा उपक्रम घेतलाय त्याच्याबद्दल तुला काय वाटतंय?
माझ्या शाळेनं खूप छान उप उपक्रम घेतला आहे. माझी माझ्या शाळेत आज बाजार असल्याने मला खूप छान वाटतं.
बोल की, पूर्ण नाव सांग.
पूर्वा. पूर्वा प्रदीप नागरगोजे.
तू पण तेच विकायला बसलेस ना? हा, हे जे आपण तिळगुळ वापरतोय ते कोणत्या सणासाठी वापरतोय आपण?
मकर संक्रांत.
हा, आता संक्रांत आले त्याच्यामुळे तुम्ही ते संक्रांतीचं हे करायला आहे, विकायला आहे. आनंद होतोय ना?
हो.
बोल, नाव सांग तुझं, जोरात सांग.
समृद्धी भगवान नमासे. समृद्धी भगवान नमासे.
अं, काय आणलेस तू विकायला?
कांद्याची भाजी.
अं, या भाजीचा उपयोग आपण कशासाठी करतोय,
खाण्यासाठी.
कशासाठी वापरतोय आपण?
घरात
कशासाठी? घरात.
कशासाठी? आपल्या शरीराला काय पौष्टिक आहे का नाही?
हो.
आहे ना? तुला याच्यामध्ये फायदा होतोय का नाही जो बाजार आपण घेतलाय?
हो.
हा?
हो.
वहिनी है ना.
मुलगी कुठे आहे तुमची? मुलगी घ्या आणि ते हे करा. आ, जो आपण शाळेमध्ये जो आठवड्याचा बाजार घेतलाय त्याच्यामध्ये जो बाजार घेण्याचा उद्देश काय आहे आणि तुम्हाला तुम्ही काय काय वस्तू ठेवला आहे आणि त्याच्यामधनं तुम्हाला काय फायदा होतोय, आ, तर तुम्ही थोडक्यात सांगा.
आम्हाला हे करण्यासाठी आनंद होतोय. लहान मुलांनी त्याचं ज्ञान मिळतंय आणि व्यवहार ज्ञान तर मिळतंयच.
भरपूर म्हणजे किती घालायचं?
आणि उद्देश काय म्हणजे खुशीसाठी आणि
जेवढं मावते तेवढं घालणार मॅडम.
आणि भविष्यामध्ये त्यांना कसं हे करायचं, पायावर स्वतःच्या उभं राहायचं.
हां, त्यांना ज्ञान मिळतंय एवढंच, एवढं दुसरं काही नाही.
तुम्ही जे पाककृती खायला लागला त्याच्यामध्ये तुम्हाला कसं वाटतंय, कसं केलंय मुलांनी?
छान केलंय.
चांगलं केलंय ना? हा, सांग.
माझे नाव तस्मिया आरिफ शेख.
हा, तू काय काय केलेस?
मसाला पापड.
हा? बघा या मुलीनं, काय नाव तुझं?
तस्मिया आरिफ शेख.
तस्मिया आरिफ शेख हिनं काय आपल्यासाठी पाककृती तयार केली, ती स्वतः तयार करताय. बघा तुम्ही काय काय घातलं ते सांग.
कांदा,
हा,
टमॅटो,
हम्म,
कोथिंबीर, चटणी,
हा, हे काय आहे?
शेव शेव.
हा,
ह्याला म्हणतात मसाला पापड. ह्याला म्हणतात मसाला पापड.
नाव सांग पहिल्यांदा पूर्ण.
माझं नाव अनुष्का रमेश मजलगे. मी पाणीपुरी करत आहे.
हम्म, पहिल्यांदा सांग काय काय कसं करत आहे.
पहिला चार पुरी घेतलो पुरी घेतलो त्यात शेव
हम्म,
शेव घातलो, त्यात बुंदी घातलो
सांग, बोलत राहा.
आणि का कांदा कोथिंबीर घातलो आणि चि चि चिंचेचे कोळ,
हा, चिंचेचा कोळ. हा,
पाणी पाणी पाणी
हा,
हे पाणीपुरी.
पाणीपुरी तयार झाली. कसं वाटतंय तुला?
छान वाटलं.
जो शाळेने हा उपक्रम घेतला आहे तो चांगला वाटतोय ना?
हो.
याच्यातून तुला काय मिळते? व्यवहार ज्ञान मिळते ना
हो.
तुला? हां, कांदा.
संजय.
अं, तू जो आपण शाळेमध्ये हा बा आठवडी बाजार घेतलाय त्याच्यामध्ये तू काय तयार केलेस?
मी ह्या आठवडी बाजारामध्ये भेळ तयार केली.
अं, जे भेळ तू कशी केलेस ते सांगू शकतेस जरा?
हं. मी भेळ अ, पहिला चिरमुरे घेतले, मग त्यात कोळ टाकला, कोळ टाकून मग कांदा टोमॅटो टाकला व हलवलं. मग प्लेटमध्ये टाकून अ, थोडे शे बारीक शेव आणि थोडं कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे भेळ तयार तयार झाली.
बरं, तू हा जो बाजार आपण घेतला आहे त्याच्यामधनं तुला आनंद झाला का नाही?
आनंद झाला.
आणि काय मिळालं तुला याच्यातून जो आपण बाजार?
त्यातून मला कसं करायचं असं हे सगळं अ, मिळालं यश.
ठीक. अं, तुझं नाव सांग पहिल्यांदा.
श्रुतिका नानासो कनसे.
अं, तू हे जो आपण शाळेमध्ये आठवडी बाजार घेतला आहे त्याच्यामध्ये तू काय तयार केलेस?
समोसे.
अं, जो जो बाजार तुम्ही शाळेत घेतला आहे त्याच्यामध्ये तुझा फायदा काय झाला आणि तुला या आठवडी बाजारातून काय शिकायला मिळालं?
हिशोब, व्यवहार व्यवहारिक ज्ञान शिकायला मिळालं.
ठीक आहे. अं, जो आपण हा शाळेमध्ये उपक्रम घेतलेला आहे त्या उपक्रमाच्या माध्यमातून अं, तुम्ही पालक या नात्यानं तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा.
हॅलो, आमचं दररोजच ऑफिस वर्क असतो आहे आणि आज आम्हाला शनिवारची सुट्टी भेटली आणि त्यात मुलांचा आठवडी बाजार भरला, खूप मजा आली आणि मुलांना यातून द दैनंदिन व्यवहाराचे ज्ञान खूप मिळते आणि मुलांचा एक उत्साह वाढतो की पुढच्या वर्षी आपण काय न्यायचं ह्याचं नियोजन आत्ताच केलं जातं आहे मुलांचं. ओके.
आपण अं, आज शाळेमध्ये आठवडी बाजार घेतलेला आहे त्याचं पालक म्हणून अं, जे अंगे सर आपल्याला काय मार्गदर्शन त्यांच्याकडे घेऊया आपण.
नमस्कार. जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी मार्फत आज जो भाजीपाला बाजार हा उपक्रम आठवडी बाजार म्हणून घेतलेला आहे तो खरंच तर कौतुकास्पद आहे. शाळेच्या दृष्टीनं, पालकांच्या दृष्टीनं आणि मुलांच्या दृष्टीनं अतिशय सोयीचा आणि एक आगळा वेगळा उपक्रम आज शाळेमध्ये घेतलेला आहे. पालकांची या ठिकाणी सोय झालेली आहे. मुलांनाही व्यवहार कसे होतात याची माहिती मिळालेली आहे. एकंदरीत सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. माझ्या मते प्रत्येक महिन्यामध्ये असा एखादा उपक्रम आपण घेतला तर खरोखर चांगली अभिमानाची गोष्ट आपल्या शाळेसाठी असणार आहे. धन्यवाद.
गुरुजीवाडी अं, येथे जो आठवडी बाजाराचा उपक्रम घेतला आहे अं, तर आपण पालकांना विचारूया. अं, तर त्याच्यामध्ये पालकांचा उत्सुक उत्स्फूर्त सहभाग आहे, तर मुलांचा आणि पालकांचं कौतुक थोडं करावं तेवढं थोडं आहे. तर पालकांना आपण विचारूया की कसं वाटतंय त्यांना.
अ, खूप छान वाटते आणि मुलांना व्यवहार ज्ञान होते त्यामध्ये. आणि माझा मुलगा दुसरीला आहे. आम्ही बटाट्याचे वडे केलते, हां, ते खूप खपले. आम्हाला बा हा बाजारात येऊन खूप छान वाटलं.
हा, तुम्हाला याच्यातून फायदा झाला का नाही?
होय, खूप फायदा झाला.
आणि याच्यातून तुमच्या मुलग्याला काय शिकायला मिळालं?
व्यवहार ज्ञान म्हणजे आपण व्यव बाजारात पैसे ते म्हणजे आपण वडे विकताना कसे द्यायचे मुलं आणि कसे म्हणजे लोक जे जमलेले असतात त्यांच्याकडून कसे पैसे घ्यायचे, हे त्याला व्यवहार ज्ञान कळालं.
हां, तुम्हाला बोला की, तुम्हाला कसं वाटतं?
खूप छान वाटतंय मला, कारण की मुलं व्यवहारज्ञान शिकायला लागली एवढ्या कमी वयात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शा शिक्षकांनी कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय आम्हाला.
शा जिल्हा परिषद शाळेमध्ये शाळेचा बाजार भरवला, त्यामुळे लहान मुलांना खरंच मजा येत आहे. कारण आमच्या वेळेस लहान असताना असा काही बाजार भरत नव्हता, पण मुलांना आता प्रोत्साहन मिळत आहे आणि त्यांना नफा तोटा म्हणजे काय आणि बाजारामध्ये कशा वस्तू विकल्या जातात, घेतल्या जातात यांची समजही घेत येते, त्यामुळे छान वाटतं आहे.
बोला तुम्ही. हे तुमचं तुमचं वै
नमस्कार, मी सुरेखा राजाराम नागरोजे. जवळ द्या. हं. मी सुरेखा राजाराम नागरोजे. मी शालेय पोषणाचं जेवणाचं काम करते आणि आज नागरोजेवाडी इथे शाळेमध्ये चिमुकल्यांचा भाजी भाजी बाजार भरलेला आहे. तर इतका आनंद मुलांनी लुटलेला आहे. इथं काही असे कुठलेही पदार्थ नाही असे नाही. भाजीपाला आहे, माळवा सगळा आहे, फळभाज्या आहेत, मुलांचं खाऊ आहे, सगळा <clears throat> सगळं असं म्हणजे आनंदानं गजबजून गेले ना नागरोजेवाडीची शाळा आणि खूप आनंद घेतला आहे मुलांनी. तर आम्हाला सुद्धा खूप ग्रा ग्राहकांना इथल्या सगळ्या महिला भाजी भाजी बाजारला आलेल्या आहेत, सगळ्यांना खूप खूप आनंद झाला आहे. आणि बाजार बघून छान असं इथं नियोजन केलेलं आहे नागरोजेवाडी शाळेने. नमस्कार, माझं एवढं सांगून.
जो आपण हा इथं जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी ते जो आठवडे बाजार घेतला आहे त्याच्यामध्ये आता आपण आपला बाजार तर रविवारी असतोय, तर आजच आपण हा शनिवारी जो बाजार घेतला आहे त्याच्यामुळं तुम्हाला कसं काय वाटतंय? विद्यार्थ्यांचं कौतुक करावं असं वाटतंय का कसं? विद्यार्थ्यांनी जो उपक्रम घेतला आहे तो चांगला आहे कसं वाटतंय, तुम्ही जरा सांगा.
विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासारखाच हा बाजार आहे. विद्यार्थी खूप लहान आहेत तरी पण ते मोठे मोठे काम केलेत, मोठे माणसांच्यासारखेच व्यवहार करत आहेत. पैसे कमी जास्त हा उलाढाल त्यांना एकदम अचूकपणे करायला येत आहे. मुले हे एकदम चांगल्या पद्धतीने बाजार हा भरवलेला आहे. आम्हाला बाजार हा खूप आवडला. दरवर्षी असाच बाजार भरावा शाळेत.
आहे की सगळ्यांना
ते पदार्थ करतात ना, सगळ्या भाज्या मिसळून सक्रातीसाठी करतात.
हा, मुलांनी जो हा उपक्रम केला आहे त्याच्यामध्ये आ, उपक्रम हा जो आहे तो चांगल्या पद्धतीने आहे, याचं याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटते.
सांगायला असं विशेष वाटतं की पालकांची अशी मागणी आहे की गावामध्ये किमान आठवड्यातून एकदा या ठिकाणी असा आठवडी बाजार भरावा. कारण बेडग गावामध्ये हा बाजार भरतो, परंतु या वस्तीवरती, नागरगोजे वस्तीवरती आता हा प आठ वर्षातून एकदाच हा बाजार आम्ही आमच्या शाळेमध्ये भरवतो. त्यामुळे संपूर्ण पालकांना तसेच विद्यार्थ्यांना आणि आम्हा सर्व शिक्षकांना सुद्धा ह्याचा फार फार असा आनंद होत आहे. याचा सर्वांनीच या ठिकाणी लाभ घेतलेला पण आहे आणि मुलांना देखील ह्याचा भविष्यामध्ये निश्चितपणानं उपयोग होणार आहे. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडीचे आम्ही सर्व शिक्षक सर्व शिक्षकांनी मिळून एक उपक्रम आम्ही तीन वर्षापासून हाती घेतलेला आहे. तो उपक्रम म्हणजे आठवडी बाजार. चिमुकल्या मुलांना त्यांच्या चिमुकल्या चिमुकल्या हातांनी बाजार कसा करायचा असतो आणि बाजारामध्ये देवघेव कशी असते, त्याचप्रमाणे नफा तोटा काय असतो किंवा माझा फायदा झाला, तुझा तोटा झाला. खाण्याचे स्टॉल्स, खाण्याच्या स्टॉल्सवर पालकांचं असं मनोगत होतं की खाण्याच्या स्टॉल्सवर जास्त गर्दी आहे, बाजारापेक्षा इकडं जास्त गर्दी आहे. कारण मुलं काय करायला लागलेत, विकल्यानंतर त्यातलं थोडंफार आपल्यासाठी खर्च करावं म्हणून परत मुलं या ठिकाणी खाण्यासाठी येत आहेत. त्याचप्रमाणे खाण्यासाठीचे स्टॉल बघून सुद्धा आम्हाला सुद्धा आनंद झाला आहे. प्रत्येक स्टॉलवर आम्ही सुद्धा त्याचा मनसोक्त मनमुराद आनंद घेतलेला आहे. पालकांनी सुद्धा फार मोठी साथ आम्हाला दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो भाजी बाजार भरलेला आहे, या भाजी बाजारातून आमच्या अध्यक्षांनी म्हणा किंवा आमच्या जे पत्रकार आहेत अमोल खाडे, त्यांनी मुलांसाठी हा सुत्त उपक्रम केलेला आहे की त्यांनी या ठिकाणी आपल्या पत्रकारितेचा उपयोग आपल्या गावासाठी कसा केला पाहिजे ह्याचं उत्तम उदाहरण त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारे शाळेच्या प्रत्येक उपक्रमाचा त्यांनी पत्रकारितेचा आमच्यासाठी पण उपयोग करावा, त्यांच्यासाठी करावा आणि त्यांच्या पूर्ण गावासाठी करावा. त्याची पूर्ण साथ आम्ही शिक्षक वर्ग त्यांना देणार आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. आज जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी या ठिकाणी एक आगळा आणि वेगळा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. आजच नव्हे तर गेल्या तीन ते चार वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत आणि आज या ठिकाणी तुम्ही सर्वांनी पाहिलं की एक आगळा आणि वेगळं चिमुकल्या हातांनी चिमुकला बाजार आपल्याला पाहायला मिळतोय. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून आमची सुद्धा अशी भावना झाली आहे की प्रत्येक आठवड्याला हा आठवडी बाजार भरवावा की काय. खाण्याचा आनंद, विशेष म्हणजे गणितीय क्रिया ज्या वर्गामध्ये आपण शिकवतो पण प्रॅक्टिकली जे बघायचं असेल, मुलं घेतात कशी, राहिलेले पैसे शिल्लक उरलेले परत देतात कसे, त्यातून मुलांची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, ज्या गणितीय मूलभूत क्रिया आहेत त्या सगळ्या झालेल्या आम्हाला दिसून येतात. आणि विशेष म्हणजे आम्ही नियोजन करतानाच मुलांना सांगितलंय की कुणीही पालकांनी देवघेवीमध्ये लक्ष घालायचं नाही, स्वतः मुलांनीच पैसे घ्यायचे, देवघेव करायची. तर अशा पद्धतीनं आजचा हा बाजार अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादाने आपण पाहताय की इथं मांडलेला आहे. त्यामध्ये आमच्या एस एम सीचे अध्यक्ष आबाजी ओमासे सर असतील, सगळी आमची पूर्ण एस एम सीची टीम आहे. शिवाय आत्ताच आमचे बंधू सातपुते सर, आमचे कुंभार सर, स्वामी मॅडम, आमच्या सगळ्या स्टाफनी सांगितलं की हा जो बाजार आहे तो फक्त एक म्हणजे गावातला एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम म्हणून आम्ही या शाळेकडून आम्ही सादर करीत आहोत आणि याला आम्हाला सगळ्यांचा सपोर्ट मिळालेला आहे आज. त्यामुळं आम्ही ह्या सर्व पालकांचे आणि एस एम सीचे सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि पत्रकारितेमध्ये तुमचंही आम्ही स्वागत करतोय आणि तुम्ही आजची ही बातमी लावणार आहे किंवा हे जे सांगताय की गावात बाजार भरलाय, हे सुद्धा ह्या गावाच्या दृष्टीनं, आमच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्हाला सुद्धा आमच्याकडून खूप खूप धन्यवाद.
वाडी बेडग येथे आज शाळेमार्फत जो उपक्रम राबवला तो म्हणजे भाजी विक्री किंवा आठवडी बाजार, त्याचबरोबर खाऊ. प्रत्येकांना मुलांना आम्ही कल्पना दिली की शनिवारी आपला आठवडा बाजार भरवायचा आहे. वर्षातून एकदा भरतो, पण या आठवडा बाजारमध्ये आपण तुम्हाला जे जमेल ते आणा मग घरातून, तसंच खाऊचं पण तुम्ही आणा. सर्व मुलांनी त्यामध्ये पूर्णपणे भाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्साहात हा आठवडा बाजार साजरा झालेला आहे. त्याच्यानंतर खाऊ इतकं छान मुलांनी तयार केलेलं आहे, स्वतः तयार केलेले आहेत लहान मुलं, त्या बघून खूप आनंद झालेला आहे मला. असाच आठवडा बाजार या नागरगोजेवाडीमध्ये भरावं असे. आणि हा उपक्रम म्हणजे आनंददायी शिक्षण जर शनिवारी असतो आमच्या शाळेत उपक्रमच आहे, त्यानिमित्ताने हा आन आठवडा बाजार भरवलेला होता, साजरा झालेला आहे.
नमस्कार. नागरगोजेवाडी जिल्हा परिषद शाळा येथे आज आठवडी बाजार भरलेला आहे. त्याच्यातून मुलांना म्हणजे प चलनातली देवाणघेवाण हे उत्तम प्रकारे त्याच्यातला हिशोब हे समजावा हा त्याच्या पाठीमागला उद्देश आहे. आणि पुढे जाऊन याच्यातूनच कोणतरी एखादा मोठा व्यापारी बनू शकतो. ह्याबद्दल हा उपक्रम अतिशय तौ कौतुकास्पद आहे. त्याबद्दल माझं सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी बेडग येथे आठवडी बाजार, चिमुकल्यांचा बाजार या ठिकाणी भरलेला आहे. तर खरंच हा जो उपक्रम आहे हा उपक्रम गेली दोन तीन दिवसाचं याचं आम्ही नियोजन करतोय आणि मुलांना अगदी व्यवहारिक ज्ञान येण्यासाठी, त्याचबरोबर जे काही विज्ञानातल्या काही गोष्टी आहेत ज्यातनं जीवनसत्व असेल किंवा आपल्या ज्या मुलांना ज्या गोष्टी माहीत होणं गरजेचं आहे त्या गोष्टी या आठवडी बाजारातून निश्चितपणानं विद्यार्थ्यांना माहीत होणार आहेत. तसेच विद्यार्थी जे इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येक वर्गासाठी वेगवेगळं स्टॉल या ठिकाणी मांडल्यात मांडण्यात आलेले आहेत, जेणेकरून येणारा आता जो भोगीचा सण आहे.
शाळा नागरगोजेवाडी या शाळेमध्ये जो आपण आठवडी बाजार जो घेतला आहे तो उपक्रम जो आहे तो अत्यंत कौतुकास्पद उपक्रम आहे. जो उपक्रम घेतला आहे हा सर्व शिक्षकांनी असू दे, मुख्याध्यापक असे आणि असू दे, ते म्हणजे शनिवारी जे आनंदायी शिक्षण असते याच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांना कशा प्रकारे व्यवहार ज्ञान येते, देवाणघेवाण कशी करायची हे विद्यार्थ्यांना समजते. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या स्टॉलवरती काय वेगवेगळे भाजीपाला असू देल किंवा मकर संक्रांतीसाठी जे साहित्य लागते ते सर्व साहित्य विद्यार्थ्यांनी आणलेलं आहे. आणि दुसरा जो स्टॉल लावला आहे तो म्हणजे पाककृतीचा, म्हणजे त्यांनी खाण्यासाठी पण बऱ्याच प्रकारचे साहित्य आणलेले आहेत, म्हणजे भेळ असू दे, चहा असू दे, वडापाव असू दे. याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना असं शिक्षण मिळतं आहे की व्यवहारात पुढं भविष्यात तो विद्यार्थी कुठेही थांबत नाही. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळते, नफा तोटा कळतोय आणि जो हा उपक्रम घेतला आहे शाळेनं तो अत्यंत कौतुकास्पद आहे. मी जिल्हा परिषद शाळे शाळा नागरगोजेवाडीचा अध्यक्ष म्हणून जो उपक्रम सरांनी घेतला आहे, आपले जे शाळा व्यवस्थापन समितीमधले सर्व सदस्य असतील, सर्व जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी तसेच नागरगोजेवाडी वस्तीतील सर्व पालक असतील, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि जो शाळेनं उपक्रम घेतला आहे तो पुढे पुढे असा उपक्रम घेत जावा अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.